नमस्कार मंडळी, आता आपण आहे बारामती येथे. आज अजितदादा केसरीचं भव्य असं मैदान होतं. फायनलला पण सगळ्या टॉपच्या गाड्या लागलेल्या होत्या. आतीतटीची लढत होती बकासूर आणि हा गोटचा सर्जा आहे. तर हा जवळपास 24 महिन्याचाच आहे, पण आज बकासूरसोबत पळून आज एक नंबर फायनलचे मानकरी ठरले आहेत, गुलालाचे मानकरी आहे. तर मालकाची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे, गोटचा सर्जाची मुलाखत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिला परिचय द्या आम्हाला तुमचा.
माझं नाव नाना प्रधान, आम्ही पनवेल घोडगावचे.
बैलाचं नाव काय?
तो छोटा सर्जा.
आज बकासूर बरोबर आज एक नंबर फायनलचे मानकरी ठरले.
हो.
आज अजितदादा केसरीमध्ये पायरा कसा होता आजचा?
पैरा माझ्या दोन्ही भावांनी केला होता, अरुणनी आणि जगदीशनी. मग त्या हिशोबाने आम्ही आज मैदानाला आलो.
गाडी कशी पळाली आज?
गाडी अतिसुंदर पळाली.
फायनलला काय वाटत होतं नक्की?
फायनलला होतच ना, पण दोन्ही गाड्या सेम उतरल्या.
म्हणजे कसं वाटत होतं? आणि शेजारी पण
टॉपचीच गाडी होती ना,
टॉपचीच गाडी होती. ड्रायव्हर कोण होता आज?
त्याच्यावर बबलू चाचा होता.
बबलू चाचा होता. आता सर्जाची खरेदी कुठून झाली आपली?
ही आमचा मोठा सर्जा आहे ना, त्याचाच ब्रीड आहे, पण तरी पण आम्ही ती दर्जा इथून घेतली होती.
आणि मोठा सर्जा कुठून घेतला तुम्ही?
मोठा सर्जा आम्ही गुणावर इथून घेतला होता.
घरी गाई गावरान आहे का?
हा गावरान आहे.
आणि आता कसं वाटतंय मोठ्या सर्जात आणि छोट्या सर्जामध्ये पळ कसं वाटतंय?
बल सेम आहे दोघांचं.
आज गुलालाचा हे मानकरी आहे आणि त्या आनंदाबद्दल काय सांगता?
तर आता आनंद व्यक्तही करू शकत नाही, एवढा आनंद आहे आजचा.
आता वासरू किती महिन्याचा असेल?
हा 24 महिन्याचा आहे. घबराय
24 महिन्याचं वासरू. दाताला कसं दुसरा झाला का?
हा दुसरा झाला आता, जूनमध्ये दुसरा झाला तो.
बकासूर बरोबर किती दिवस झालं होतं नियोजन? म्हणजे असं लगेच झालं.
नाही, लगेच झालं आमचं, लगेच झालं.
आता कोणकोणत्या बैलाबरोबर पळाला?
आता तो पक्षाबरोबर पळाला होता, मथुरबरोबर पळाला होता मुंबईला. इथं कमी, पण तो बिनजोडला जास्त पळाला होता.
बिनजोडला जास्त पळतो.
हां,
बिनजोडचं कसं नियोजन असं मुंबईला तुमचं?
बिनजोडचं नियोजन हे माझे भाऊच करत असतो.
आणि कोणता खांदी जास्त पळतो?
तसं तो दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदी पळतो. बैलाची जात कोणती ती?
आता ही खिल्लारमध्येच मोडते.
खिल्लारमध्ये मोड. कोणत्या बरोबर बैलाबरोबर पळण्याची इच्छा आहे आपल्याला अजून?
आता जे चांगले चांगले जे टॉपचे बैल आहेत त्यांच्यावर पळायची इच्छा आहे.
आता कोणतं मैदान असेल पुढचं तुमचं?
आता आम्ही 15 ऑगस्टचं बिनजोड करणार आहेत.
15 ऑगस्टचं बिनजोड कुठं आलं ते?
आता इथंचे वरती मैदान आहे आपल्या इथं.
इथंच आहे. आणि आता मुंबईवर ना मग येताना तुमचं नियोजन कसं असतं? किती जण असतं? टीम कशी असते?
आता आम्ही असं असतो की आमच्या 4-5 गाड्या असतात मुंबईवरून येताना.
किती वाजता निघता तुम्ही? आदल्या दिवशी असतं?
कधी आदल्या दिवशी निघतो, नाही तर मग कधी सकाळी 3ला 2ला रात्री असे निघतो.
बैल आता मुंबईला आहे का इकडं असं घर जायला?
नाही, इथे आहे, दर्जाईला आहे.
घरी कसं नियोजन असं मुंबईला असं?
मुंबईला घरी असल्या तर आमचे सगळे भाऊ वगैरे ते सगळे बघतात मुंबईला.
मुंबईमध्ये म्हणजे सिटी भागात आहे का थोडं?
तर सिटीमध्ये तळोजा MIDC.
सिटीमध्ये जाईल. कसं असतं संगोपन, कसं असतं घरी?
संगोपन त्याला दूध दोन्ही टाईम, त्याचा खुराक वगैरे सगळं व्यवस्थित असतं.
चालतं दादा, चांगली माहिती दिली. आपल्या सर्जाने मोठ्या मैदानामध्ये बकासूर बरोबर पळून एक नंबरचे मानकरी ठरलेले. आज बकासूर होता बैलाबरोबर ती आपल्या, तर बकासूरबद्दल काय सांगता? आज नवम हिंद केसरी.
ते देवाचा नंदीच आहे तो, त्याच्याबद्दल बोलणं तेवढं कमी आहे,
कारण त्या बैलाबरोबर पळणं म्हणजे जोक नाही, कारण नवम हिंद केसरी आणि सलग म्हणजे दमच घेत नाही तो बैल.
नाही तर नॉनस्टॉपच असतं ना मैदानाला.
चालतंय, धन्यवाद.